लईच भारी काम झालं.
<laughs>
एका झटक्यात पंचवीस हजार मिळाले तर अजून येत या.
येणार. आता कसं आहे बाबजी, पण मला तरी काय कोणाला टाकावं वाटतं का रे? हा, पण आता त्यांच्याकडनंच आल्यावर मला तरी काय नाही म्हणता येतंय का? आता मला सांगतो, हनुमा आपल्याला गेल्या खेपाला चौकात काय म्हणला, मला एक उद्योगधंद्याला एक गाय बघून आणा.
बरोबर आहे.
हा, दूध पिळतो, डेअरीला दूध घालतो, अमकं तमकं, ठीक आहे. आपण ती चेअरमनची लाख रुपयाची गाय उचलली आणि त्याला पंचवीस हजाराला विकली. बात खरी आहे का खोटी?
बरोबर आहे.
बरोबर ना? मग त्याचा जर पंच्याहत्तर हजार रुपयाचा फायदा झाला असेल तर आपल्याला पाप लागलं कुठं?
नाहीच लागत, गरीबाचा फायदा होतोय.
आता दुसरी बाजू म्हणजे अशी, आपण चेअरमनची गाय उचलली, बरोबर आहे, लाख रुपयाची गाय. हा, पण चेअरमन तरी काय धुतल्या तांदळागत आहे का? हा, त्याच्या बी बुडाखाली अंधार आहेच की नाही. म्हणजे दुधात ते किती पाणी मिसाळतो, कुठली कुठली केमिकल टाकतो, कसा कसा काय करतो, कुठल्या बायला उचल देतो, कुठल्या गड्याला कमी उचल देतो, हे आपल्याला सगळं जुगाड त्याचं माहिती आहेच की. मग त्याला जर थोडीफार टोपी टाकली आपण तर बिघडलं कुठं?
बघा कसं झालं ही, मला किती रुपयाला टाकले ह्यांनी.
चेअरमन, तुम्ही आता बघतच राहा, असं सोलाडतो एकेकाला ना.
हा. अण्णा दिसेल, माग सरा थोडं, माग सरा.
तुम्हाला काय सांगायचंय, अण्णाला बी कितीला टाकले पहिलं.
म्हणजे अण्णा तुम्हाला बी टाकले होय?
आता काय सांगायचंय राव, पंधरा हजार
सरपंच तुम्हीच फक्त वाचलाय, तुम्हालाच टाकलं नाही.
नाही, मला बी टाकलंय.
पंधरा हजाराला टाकले मला राव.
कितीला?
सात आठ हजार गेल्यात माझं बी.
बरोबर आहे.
आता तिसरा मुद्दा म्हणजे असा सांगतो, मगाशी ती दोघं आलेली किराणा मालवाली, हा दादा आणि ती तात्या, हा, मग त्यांनी आपल्याला हाताने स्क्रीनशॉट दिला, हे घे.
हो. हा,
मग आपण तिथं गेलो त्या दुकानात, हा, आणि त्या शेटला म्हणलं आम्हाला असा असा सामान दे, त्यांनी बिचाऱ्याने दिलं आणि वरनं अडीचशे रुपये त्यांचा आपल्या ताब्यात घेतला आपण.
ते बी फसलं.
आता ह्याला काय म्हणायचं? मग मी मगाशी म्हणल्याप्रमाणे झुकते दुनिया, फसतंय र माणूस, नाही तर माझी काय बी इच्छा नसती बघ.
झुकाने वाला चाहिए. तानाजीराव, तुम्ही पुरुष आहे का?
हा, अरे त्याच्या आईला मग मी कोण आहे र?
तुम्ही महापुरुष आहे.
मग हे कधी म्हणायचा, घाबरलो ना मी.
हनुमाला.
हनुमा आलाय का?
हा?
आला आला, ये झालाय, आला आला, ये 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 ये, राम राम, या,
या हनुमंतराव या.
राम राम राम.
बसा बसा.
अहो बसा की.
नाही म्हणजे तुम्ही मध्ये बसल्याशिवाय आम्हाला बसता येत नाही.
काय झालं, गाय घेऊन गेलो घरी.
बर,
आय खुश
आणि बाप बी खुश.
होय म्हण.
हा हा
आय काय म्हणली, माझी आई म्हणली एवढी चांगली गाय त्या भल्या माणसांनी आपल्याला एवढ्या कमी पैशात दिली, त्यांचं देव कल्याण करील.
हा, तर काय, खरे खरे.
नेमकं टीव्हीला बातमी आलती,
हा,
ते चौदा कोटी दुधाचं उत्पादन होतंय आणि चौसष्ट कोटी दूध वाटलं जातंय.
हा. अरे
आईला मला प्रश्न पडला, पन्नास कोटी दूध डुप्लिकेट येतंय कुठनं?
अच्छा.
म्हणजे दुधाचा तर तुटवडा आहे, दुधाची गरज आहे.
हा, खरंय.
हा.
जेवढ्या लोकांनी गाया घेईल ना तेवढ्या कमीच आहेत.
म्हणजे दूध उत्पादन कमी होतंय आणि दूध जास्तीच विकलं जात आहे, मधलं दूध येतंय कुठनं?
हा, मग इकडून तिकडून येण्यापेक्षा गाईच्या कासतनं जर ती दूध आलं तर माझ्या आई म्हणली कवा बी चांगलं.
तो विषय.
तवा म्हणलं अजून एक गाई घ्यायची.
हा.
तुझी आई काय आणि माझी आई काय एकच आहे. खरंय.
नाही वेगळी.
हा. नाही म्हणजे एक मानवतेच्या दृष्टीने.
तुमच्या आई काटकोळी, माझ्या आई जरा झाड आहे.
बर, ते आणलेत ना पैसे?
पैसे?
हे आपला ऍडव्हान्स मगाशी फोनवर म्हणलेला.
हा हा पैसे पैसे पैशाशिवाय पान हालतंय का?
नाहीतर काय.
हा
अरे ते आईला
एक मिनिट, ही फोन मध्ये मध्येच फोन येतो.
नाही ना, उचला की. अहो तुमच्यासाठी आम्ही किती वेळ थांबायला तयार आहे. लागतोय ना फोन?
नाही नाही रिंग उचलतो, वाजतोय. हॅलो, हा हाय हाय, इकडं शाळेवर आलोय जरा झाडाकडं. हा हा आलो, आय आलो आलो आय. हा
हाय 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 हाय.
<laughs>
नाही म्हणजे नक्की आईचाच फोन होता ना मग?
नाही, माझ्या आईचा होता.
<laughs> नाही तेच विचारायचं होतं.
हा
म्हणजे येतात ना पैसे, म्हणजे घेऊन येतात आहे ना?
पैसे? हा हा पैसे येत्यात कुठलं तवा आल्यात.
हा हा. अरे त्याच्या आई
काय झालंय, गवताचं वज काढलंय त्या झाडाच्या तिथं.
बर.
बर.
हा मग आई म्हणली ती गवताचं वज मला उचलून दे आणि ते ऍडव्हान्स आणलेला आहे ते त्यांना देऊन टाक आणि या घरी.
नाही काय झालंय हनुमंतराव, मला म्हैसूरवरनं सारखं फोन यायला लागल्यात.
हा
तानाजीराव बापजी तुमची गाय इथं आम्ही घेऊन ठेवलेली, ही तुमची गाय घेऊन जा.
ऐका की,
हा
मला फक्त एकच शंका आहे, गय म्हसवडवरून आणली का म्हैसूरवरून आणली?
हा. म्हैसूर वेगळे आणि म्हसवड वेगळे.
हा.
असं आहे काय?
हम्म, म्हैसूर वेगळं आणि म्हसवड वेगळे, कळलं का?
बर बर, असल राव,
वड आणि सूर
वेगळंच आहे.
दोन्हीतला फरक आहे.
हाय हाय वेगळंच आहे, हाय वेगळं.
वेगळं वेगळं.
तर तेव्हा त्या म्हैसूरवरनं फोन आल्यामुळं आम्हाला तर काय आता जाता येणार नाही. आम्ही तुझं पैसे कॅश असलं काय असलं घेणार, बँकेत भरणार, त्यांना मोहरं पाठवणार. आणि त्यांना म्हणलं जी काय ती गाय घेतलेली हाय तुम्ही, ते आता आम्हाला तर काय येता येत नाही, तुम्ही इमानाने पाठवा बाबा.
हा हा
विश्वास आमच्यावर जास्ती.
गई इमानाने
हा आता माणसं इमानाने येतात म्हणल्यावर गाय इमानाने यायला काय त्याला उशीर लागतोय का?
आयला ती गई इमानात हागली आहो.
हा हागले <laughs> पॉइंटाचा मुद्दा आहे बरं का ह्याचा बी. <laughs> मग आता माणसांना लागल्यावरती जात्यात कुठे?
हो मग ते कसं काय का? हा त्यांना टॉयलेट असतंय.
मग तसंच गायचं बी टॉयलेट असतं इमानात.
असतंय का?
हा.
असतं असतं ते असतं.
असेल बाबा, आपण केव्हा गेलोय?
जायचं ना पैशाकडे?
हा जावंच लागेल, ऍडव्हान्स दिल्याशिवाय गई कशी येईल?
हा नाही हात खाजवायला लागलं ना.
बर काय खांजवायला लागले?
<laughs> हात
मलम लावा त्याला, काहीतरी इलाज करत जा.
नाही खरूच नाही झाली.
चला.
चला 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 बापजी.
हे गायचं प्रकरण जर गावातल्या समध्या लोकांना कळलं तर लोक नुसती वसाळ्यासारखी मला मला करतात.
हा. म्हणजे मला गाय द्या, मला गाय द्या अशी म्हणतात.
हा, आणि तुम्हाला माहिती, भिंतीला पण कान असतात, माणसाला पण कान असतात, प्राण्यांना बी कान असतात, पक्ष्यांना बी कान असतात,
हा हा, माणसाला कान असतात, प्राण्याला असतात, असतात.
खेकड्यांना बी कान असतात, बेडकांना बी कान असतात. अरे हे सगळ्यांनाच असतात, पण मी तुम्हाला सांगतोय कशासाठी, की ही कोणाला कळून द्यायचं नाही.
हा,
हा.
ही काय होतं, लोकांना जर ह्या गोष्टी कळल्या तर मग त्या गोष्टीत सगळ्याच गोष्टी येतात, आणि गोष्टीत गोष्ट आली का नाही की पहिली गोष्ट महत्वाची ती बाजूला राहते आणि दुसरी गोष्ट पुढे येते.
आता लय गोष्टी सांगू नको, महत्वाची पैशाची गोष्ट आम्हाला सांग. काय पैसे कधी येतात बाबा? वीस हजार रुपये, पंचवीस हजार रुपये.
काय झालंय माहितीये का,
हा,
म्हातारी कुठे आहे?
पैशासाठीच हे सगळं चाललंय.
पैशासाठीच चाललंय.
हा,
आले आले का?
अयो अय, काय झालंय? अयो काय काय काय? अयो अरे अरे काय बंद?
थांबा थांबा,
अरे बंद काय?
बंद.
अय, अरे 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 काय बंद?
चेअरमन हात सोडा.
अरे बंद काय? अयो अय काय बंद काय?
नाही नाही, काय करताय पण ह्यांना?
चेअरमन काय झालंय? अयो अण्णा, अण्णा काय? अयो बाबा बाबा अयो अयो अयो
थांबा थांबा अण्णा, अण्णा थांबा. कबूल अशी कबूल होत का बघू द्या मला आधी.
थांबा,
मला सांगा माझी गाय कुठे आहे? माझी गाय तुम्ही चोरून नेली.
अहो, कोणाची गाय? कोणाला विचारताय? कोणाला बांधलंय?
माझी गाय दोघांनी तुम्ही चोरून नेली.
अहो तुमची कशावर गाय ती?
हाणण्याला इकली या.
अहो गाय आता गाय भरली त्या डॉक्टरनी. बर गाय बर काय तुम्ही लगीन केलंय का? तेव्हा तुमची गाय तुमची गाय माझी गाय म्हणताय म्हणून.
अयो
नाही नाही, हे सुद्धा खरं आहे चेअरमन.
हा, ती काय गायवर शिक्काय माझी गाय म्हणून? ही काहीतरी उगा बोलताय ना आम्हाला बांधताय राव.
लबाड बोलू नका, तुम्हाला सांगतोय सरपंच आहे, अख्खं गाव सरपंचाच्या हिशोबाने चालतंय,
अयो
हा,
तुम्ही बी हिशोबाने चाला. हा
सरपंच, आपण खरं खोटं काय बघता का नाही? ह्यांचं काय खरं म्हणणं खोटं म्हणणं आहे का?
अयो बाबा बाबा अयो अयो नाही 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 अयो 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 बाबा अयो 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 बाबा बाबा
खरं बोलणार नाही त्याशिवाय. खरं बोलणार आहे का? खरं बोल.
बाबा बाबा अयो अयो अयो
थांबा, आवाज बंद, आता सांगा माझी गाय कुठे आहे?
आवाज बंद.
कोणी चोरली माझी गाय?
खरं सांगू का,
हा
आम्ही तुमची गाय नाही चोरली.
चेअरमन, संदीपला फोन लावा.
हा
अयो
हे आडवच बोलताय चेअरमन.
अयो
मागचा बी हिशोब आपल्याला क्लिअर करायचा आहे ह्याचा.
हा
टंगडच काढेल तुझं. थांबा थांबा थांबा.
नाही पण
अहो फोन कोणाला लावताय?
नाही पण हाणताय का म्हणून तुम्ही?
हा तीच कळलं आता, थांबा.
काहीतरी खरं खोटं बघा राव, विनाकारण नका हाणू त्यांना बी.
हा खरं खोटच करायचे, खरं खोटच करायचे.
पहिला नंबर बी का होणार त्याचा मला संदीपचा.
कोणाचा? संदीपला काय माहिती?
हा सापडला नंबर, सापडला नंबर सापडला. आता तुम्ही पोपटागत बोलणार तुम्ही, आता बघा, आता तुम्ही
थांबा, ऐका ऐका, ए थांबा.
तुम्ही आता बघाच फक्त, मी सगळं विचारून घेतो त्याला. संदीप,
हा चेअरमन बोला की.
हा काय झालं? तू त्या दिवशी नाही का मानला होता कुणाचं कोंबड, कुणाचं बकर, कुणाचं काय तू सांगितलं होतं, काय काय विषय होता रे ती?
अंड्याचं अंड्याचं
अंड.
हो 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 आम्ही राव काकुलतीने सांगतोय तुम्हाला, ही गावातली ना बाबजी आणि तानजी ही दोघच होती बघा ही धिंड, आणि त्यांनी तुम्हाला फसवलं.
हा
मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने बघितले त्यांची ती दाढी नकली, ती कपडे हिन बदलताना.
हा बस ठीक आहे, ओके.
बंद करा, बंद करा. बरोबर आहे का?
नाही नाही, अयो, हा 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 हा, बरोबर.
बरोबर आहे का? बरोबर आहे, बरोबर आहे का? बरोबर आहे का?
अयो बरं, तानाजीराव सांगा.
हा?
अयो तानाजीराव सांगा.
तानाजी बरोबर आहे, बरोबर आहे,
अयो
नका गाय डॉक्टरनी भरली होती, गाय डॉक्टरनी भरली होती म्हणतो.
बरोबर आहे का? हा बरोबर आहे.
अण्णा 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 खाली उतर, अण्णा खाली उतर, अण्णा खाली.
अण्णा अण्णा खाली उतरा, अण्णा खाली उतरा, अण्णा खाली.
सांगा लवकर खरं खरं, आता आता खरं खरं बोला. अण्णा बस, आता अण्णा बस,
अरे का?
सांगा तानाजीराव.
सगळं खरं सांगणार ना आता?
खरं सांगू का?
हा
अयो अयो
टोप्या घालतोय, टोप्या घालतोय, सांगा खरं खरं.
अयो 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 अयो
तुमचं काय होतं?
बोकड बोकड
अयो
तुमचंच होतं ना?
मग कोणाच होत? नाही बोकड शिर्डीचं होतं.
मग मला तीच म्हणायचं होतं, पण तुम्ही बोलून देताल तर ना.
अरे काय,
नाही त्यांना बोलू द्या की राव, त्यांचं म्हणणं तर ऐका.
अहो बोकाड ह्यांचं नव्हतं अण्णा पाटलाचं, बोकाड शिर्डीचं होतं.
अरे तुम्ही नीट का करणार तर तुम्हाला उलट टांगून मारू आता आम्ही.
आया
काय कोणाचं बोकाड होत? कोणाचं बोकाड होत?
थांबा थांबा, आता कबूल झालं, थांबा.
कोणाचं बोकाड होत? हा
अंड सरपंचाचं अंड
अहो सरपंच अंड द्यायला काय कोंबडे आहे का?
आयो
हा?
हा चांदीचा अंड खाताय?
आयो
हा
पाहिला बघा तुम्ही कबूल कबूल करा का?
बोला, कबूल आहे का? चेअरमन थांबा, एस पी ला फोन लावतो.
हा, ना, हा,
नको नको
हा
ऐका ऐका जरा दम काढा.
नाही हाय हाय थांबा सांग.
बापजी तुला स्वस्त आहे का?
अयो नाही.
हे बघा
नका, मार खायला निबार झाला दिसताय तुम्ही.
हा
असू दे.
सांगा लवकर.
हो का? गाय तुमच्याच गोट्यातली होती, बोकाड त्या अण्णा पाटलाच होत
हा
बरोबर आहे,
आणि ते जे चांदीचं जे अंड होतं सरापाच्यातनं ह्यांना आणायला लावलेलं सरपंचाला, ते बी त्यांचंच होतं. आणि आज जी ही काय गोलमाल केला आम्ही, हे आम्हीच केलाय बाबा. फक्त आम्हाला आता सोडा, म्हणजे बांधलेलं सोडा.
सोडा सोडा, आता कबूल झाले.
हा, आणि प्यायला काहीतरी दे.
हा
थांबा.
अयो
हा अरे
अहो,
अयो अयो अयो
अरे इकडे या तुम्ही.
मरत्या लय लागा नका लय हाणू.
अण्णा थांब थांबा. अरे लका तुम्ही शाने सुरते लका, सुशिक्षित माणसं आहे.
हा सांगा.
आणि माझी आबरू घालवलेला का गावात सगळे? अरे जिल्ह्यात माझा नाव लौकिक होता आणि तुम्ही गावात नव्हता ते चांगला होता का?
सोडा.
हा, आणि आल्यावर पुन्हा आणखीन असं आम्हालाच टोपे टाकताय वय रे. ह्या बघा चेअरमन, आता मला काय म्हणायचंय माहितीये का, ही चांगली पोरं आहेत राव, बिघडली नाहीत पाहिजे. तुम्ही आता एक काम करा, हे बघा माझी लई इच्छा आहे आता तुम्हाला एसपीच्या ताब्यात द्यायची, पण हनुमा काय सांगा याला.
नाही नाही, कसं आहे हो का, कशी मार्गाला लागतील ती बघा. माणूस चुकतय, माणूस आहे ती.
चेअरमन तुम्ही आता काय करा, हे ह्याला एक गाय द्या आणि ह्याला एक गाय द्या.
दिली. सुधारणार ना पण तुम्ही?
हा, आणि पन्नास पन्नास हजार उचल आम्हा दोघांना देऊन टाका.
अरे काय दिल्या पैसे कशाला तुम्हाला?
अब ते उचल लागतेच ना.
आता काय करा, दूध काढा आणि आपल्या डेअरीवर घाला.
हा हा
आता दोघांना दोन गाया देतो, माझ्या गोठ्यात आहेत, सकाळी या आणि दोघांना एक एक गाय देतो.
हा.
काय ना
हा
चालतंय.
पण ते घसा घसा लय सुचलं सुकलं बघा आता.
चला. हा.
चुकलाय का?
देता का काहीतरी?
आता गरम पाणी पाजू. चला.